ओ बाबा,
हा?
जेवण आणलंय. ओ बाबा, जेवण आणलंय.
हा, देस ना. पप्पांनी जेवण आणलं, देस.
ओ बाबा, ओ बाबा, उठा. ओ ओ उठा. ओ, जेवण आणलंय.
आ?
ओ, जेवण आणलंय, उठा.
मला नको आहे जेवायला.
बाप्पा, जेवा.
नको आहे मला जेवायला.
जेवा जरा, जेवा.
नको नको. तू जेवलास?
जेवला.
कधी जेवलास?
मगाशी. ओ बाप्पा, जेवा, दोन घास जेवा.
बस झाला.
हा, एक घास, एक घास.
बस झाला.
बाबू, खाल्लं ना काही तुम्ही वा?
खाल्ली नाही जरा सवाई.
काय जरासं खाल्ली?
आणि हो, गणपती हा कसा मारायचा?
हा? काय करायचं बाबा आता? गणपती कसा कोण आणतो? हा?
होय, आणि आता नाही आणायचं तर.
मग नाही, मग आता आणणार कोण आहे?
पैसे पण नाही.
पैसे पण नाही, सगळं होतलाय. मग कसा गणपती आणायचा?
होय. त्यावर्षी नाही त्यावर्षी गणपती नाही आणायचा.
काय करायचं आता? नाही आणायचा. अरे काय करायचं? आपली परिस्थिती काय झाली?
होय.
चालायला होत नाही, काय नाही. मग कसा गणपती आणणार? बाबा पण जागेवर बसला. मी काय करणार होता?
होय.
कसा गणपती आणणार? हा, काय करायचं आता?
होय.
नाईलाज झालो आता. काय जेवण आणलं ते?
होय.
मग वाटवायचं तर खाऊन घेऊया ना. काय करायचं आता?
चला मग.
हा? अरे, घर घरात येऊन का खाणं काय बाबू?
माझा जगून काय फायदा? माझ्या पोरांना दुसऱ्याकडून मागून आणून मलाच खायला घालते. आज जर मी कमवीत असतो तर माझा पोरगा दुसऱ्याच्या घरी हात पसरायला गेला नसता. मी मेलो असतो तर प्रश्न तरी सुटले असते.
तू रडतोयस कशाला? मी आहे ना.
देवा, मी रडू नाही तर काय करू?
एवढ्या लवकर हार मानलीस? माझ्यावर तुझा विश्वास नाही का?
देवा, अशी का वेल बघतोस आहे माझी? अशी का परीक्षा घेतोस आहे? मी सर्वांचं चांगलं केलं आणि माझंच वाईट व्हायचं होतं. देवा, मी पाया पडतो, मला सोड, मुक्त कर.
माझ्यावर विश्वास आहे ना? चल आता उठ, भरपूर आराम केलास.
गेलं.
बाबा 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 पप्पा बाबा कसं करतात आहेत?
काय करतात
अरे उठ, मला उठवायला.
पप्पा बाबा कसं करतात आहेत?
काय करतात? अरे, अरे, पाणी पाणी दे ना.
बाप्पाची मनापासून केलेली भक्ती आज माझ्या नशीब उजळून उजळून गेलं. म्हणून पैसा किती येऊ दे, पण देवावरची श्रद्धा आणि देवावरचं प्रेम हे तसंच राहिलं पाहिजे.
पडलो बाबा.
म्हणून सांगतो, किती पण पैसा कमवा, आपण काहीच घेऊन जाणार नाही.
पडलो.
फक्त देवाची श्रद्धा मनात राहू दे, देव आपल्या पाठीशी राहील.
बाबा इकडे जायचं आहे. बाबा
आधी मला तू गणपतीशी न्या.
कुठला गणपती?
नेतो नेतो.
हा ताब तिथं आहे,
कुठला गणपती?
कुठं गणपती आहे इकडं?
तिथं आहे का
कुठं?
तू घाबरू नको, मी तुझ्या कायम सोबत आहे.
बाबा?
हा
माझा जीव गणपतीनेच वाचवला. यंदा आपण गणपती आणूया.
हा असं आहे काय? हा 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 हा
हा बाबा, देवाला आपण प्रार्थना करूया.
हा हा प्रार्थना कर.
बाप्पा, तुझा आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी असू दे.